नमस्कार, मी माधुरी कुमकर. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे जाफराबाद तालुक्यातून. नल बालानगर सीताफळ लागवडीच्या माध्यमातून राज्याच्या नऊ जिल्ह्यात जाऊन पोहोचलेल्या ॲग्रोव्हिजन गटशेती संघाची मुहूर्तमेढ आता जाफराबाद तालुक्यातील डोलखेडा खुर्दच्या ग्रामस्थांनीही रोवली आहे. येत्या अकरा जुलै रोजी गावातील शिवारात मोठ्या प्रमाणात नल बालानगर सीताफळ लागवडीचा त्यांनी निर्धार केला आहे. ॲग्रोव्हिजन गटशेती संघाचे नियमित मासिक चर्चासत्र बुधवार दिनांक नऊ जानेवारी रोजी डोलखेडा बुद्रुक येथे पार पडले. यावेळी झालेल्या नियमित मासिक चर्चासत्र कार्यक्रमाला फळ संशोधन केंद्र हिमायत बाग औरंगाबादचे प्रमुख डॉक्टर एम बी पाटील, तालुका कृषी अधिकारी शेरांटी पठाण, सेंद्रिय शेती सल्लागार विजय म्हेत्रे, संजय मोरे पाटील व विविध गावचे शेतकरी व पत्रकार बांधव उपस्थित होते. Aapla Awaj प्रतिनिधी भाऊसाहेब फलके, जाफराबाद, जालना.
गेवराई बाशीला केली पैठणजवळ बारा ते तेरा एकरावरची पाहण्यासारखी बाग आहे, जवळचे म्हणून ते सांगितलं. सहा महिन्यातली बाग पाहण्यासारखी झाली मित्रांनो. आपण त्याचं जे रोपटं आहे, रोपटं घरी बनवलं, रोपटं छोटं ठेवलं, त्याच्यानंतर त्या रोपट्याची किंमत फक्त पंधरा रुपये ठेवली, जे की पंधरा रुपये ऐंशी पैसे त्या रोपट्याची किंमत ते बनवायला आली. शेतकऱ्याला फक्त पंधरा रुपयात आपण ते रोपटं दिलं. या रोपट्यापासून ज्या चारशे चोपन्न झाडं ते तयार झालेत त्याच्यापासून आपल्याला एका झाडापासून फक्त पंचवीस फळं अपेक्षित आहे. आपल्या बागेमध्ये साधारणतः अडीचशेपर्यंत फळं आपल्याला एका झाडाला मिळाली. या मॉडेलमध्ये आपल्याला फक्त पंचवीस फळं एका झाडापासून पाहिजे. एका फळाचं वजन फक्त आपल्याला दोनशे ग्रॅम पाहिजे, जे की आपल्या बागेमध्ये आपल्याला सातशे ग्रॅमच्या पुढे वजन आलं. आपलं सीताफळ बॉक्स पॅकिंगमध्ये ब्रँड नेमनं शंभर रुपये किलोने उत्पादन करायचं, जागेवर त्याला पन्नास रुपयाचा दर द्यायचा आहे. पंचवीस फळाचं वजन हे पाच किलो असे पाच किलोचे पन्नास रुपयांना अडीचशे रुपये, असे अडीचशे गुणिले चारशे चोपन्न साधारणतः एक लाख साडेतेरा हजार रुपयाचं आपलं हे मॉडेल आहे. खर्च माणसांचा अत्यंत नाममात्र खर्च आहे. या अशा पद्धतीने जर कधी सोय असली तर ते झाडं तर अशी मस्तवाल बनेल की बस रे बस. पण आपल्या मॉडेलमध्ये त्या झाडासाठी आपण खड्डं पण करत नाही, खड्डं करत नाही त्या मॉडेलमध्ये आपण, कारण खड्ड्यावरचा आपण खर्च सेव्ह केला आहे. त्याच्यानंतर नऊशे मिलीलिटर जर कधी आपल्याकडे पाणी असेल, म्हणजे पूर्ण बिसलरी नाही, बिसलरीमधलं आणखी शंभर मिली कमी, नऊशे मिलीलिटर जर कधी पाणी असेल, हे पाणी आपल्याकडं वर्षातल्या तीन महिने असेल, म्हणजे अर्धा मार्च ते अर्धा जून या तीन महिन्यात जर कधी ते पाणी आपल्याकडे असेल, म्हणजे दोन पॅ बॅरेल पाणी जर कधी ज्या शेतकऱ्याकडे असेल, त्याच्याकडे एखादा होंडा बैल आहे, त्याच्यानंतर त्यानं ते कडं करून ते ड्रम त्या साडग्यात टाकलाय, लक्षात घ्या, असा शेतकरी आपण नजरेपुढे ठेवलाय. या असे शेतकरी तर किती पुढे जातील त्या मॉडेलमध्ये.
तर त्या शेतकऱ्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये एकरी एक लाख रुपये देण्याची क्षमता त्या मॉडेलमध्ये आपण निर्माण केलेली आहे. खूप मोठं काम हे गट शेतीनं उभं केलेलं आहे. तर मी आता अधिक बोलणार नाही, माझा नंबर जो आहे सगळ्याकडे आहे. विषय असा आहे की तुम्ही अधिकाधिक संख्येने या सगळ्या प्रवाहात सामील व्हावं. ही गट शेती म्हणजे आता जरी इथं तुम्ही सगळे जमले, याला एखाद्या कीर्तनासारखं म्हणून पाहू नका. काय आलं बा जर कसं ते सरपंचानं लयच मागं लागले होते, दोन चार फोन आले त्याचे, काय करता आता जाणंच पडतं. या अँगल जे आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे ते गट शेतीवर केलेलं आहे, लक्षात घ्या. ज्या गावामध्ये गट शेती स्ट्रॉंगपणे काम करायला लागली, घुगे सर तुम्हाला सांगतीलच, एक एक कोटी रुपयापर्यंत गव्हर्नमेंट तुमच्या गट शेतीला द्यायला लागलेलं आहे, लक्षात घ्या. त्याच्यातलं साठ टक्के तर अनुदान आहे नुसतं, साठ लाख रुपये गव्हर्नमेंट तुम्हाला अनुदान देत आहे, लक्षात घ्या.
पण गट शेतीच्या माध्यमातून
गट शेतीच्या माध्यमातून तुम्ही काय करायचंय, जे आता आपण ही इथं तुमची आज साधारणतः जास्तीत जास्त म्हणजे पंचवीस लोक जरी कधी तुम्ही एकत्रित आले.
एकट्याने.